या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरापासून अकरा किलोमीटर पुसला येथील भवानी माता मंदिर हे अतिशय पुरातन मंदिर असून नवरात्र उत्सवात मंदिर परिसरात आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. या मंदिराचा इतिहास जाणून घेऊ आपण मंदिराच्या अध्यक्षांकडून.
वरुड तालुक्यातील पुसला इथे आम्ही आमची टीम पोहोचलेली आहे. सर्वप्रथम चुडामणी न्यूज पोर्टलच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वरुड तालुक्यापासून अवघ्या काही अंतरावर पुसला हे गाव आहे. या गावामध्ये अत्यंत प्राचीन आणि पुरातन देवस्थान म्हणजे आई भवानी माता देवस्थान आहे. आपल्यासोबत पुजारी म्हणून आजी आहेत, काळे आजी आहेत. नेमकं आजी काय सांगू शकाल तुम्ही, किती दिवसापासून सेवा देता इथे?
मी सेवा देते आहे साडेचार ते आठ साडेआठपर्यंत.
हो का? आणि किती वर्षापासून देऊन राहिले सेवा?
हां, मी तशी सेवा देत आहे सव्वीस वर्ष झाले.
आपल्यासोबत काळे काळे आजी आहे, ह्या पुजारी आहेत. गेल्या सव्वीस वर्षापासून इथे सेवा देत आहेत. खरोखर अत्यंत म्हणजे प्राचीन आणि पुरातन देव आई म्हणजे भवानी मातेचं देवस्थान इथे आहेत आणि या देवस्थानच्या वतीने इथे मोठ्या प्रमाणात नवरात्रात विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र दोन नव नवरात्र मोठ्या उत्साहाने या पुसला नगरीमध्ये साजरे होतात. वरुड तालुक्यात नाही तर संपूर्ण विदर्भातील ना भाविक भक्त इथे दर्शनाला येतात. आपण पाहू शकतो, आपण मुळं एक आई आई भवानी मातेची मूर्ती संमोहित करणारी मूर्ती आहेत. साक्षात जणू आई भवानी माता इथे विराजमान झाली असं वाटत आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे गर्दी दर्शनाकरता गर्दी करत आहे. भवानी माता देवस्थान पुसला निवासी आई भवानी माता देवस्थानचे अध्यक्ष विजयकुमार खंडेलवाल सर आपल्यासोबत आहे. देवस्थानचे अध्यक्ष आहेत. त्यांच्याकडून या देवस्थानाविषयी माहिती जाणून घेऊ. सर, सर्वप्रथम सर, मोठ्या प्रमाणात भाविक भक्त तुमच्या देवस्थानामध्ये येतात, दर्शन करत आहेत. भवानी आई भवानी माता नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहेत. काय सांगू शकाल सर?
हे मंदिर मी ऐकल्याप्रमाणे तीनशे वर्षाच्या आधी मंदिर आहे आणि ही मंदिराचा जो परिसर आहे, जी जागा आहे आता सध्या तुम्ही बघितली, त्या ठिकाणी संपूर्ण सीताफळीचं वन होतं आणि मंदिर एक छोटंसं मंदिर होतं, एकदम लहानसं मंदिर होतं. आणि त्या ठिकाणी तेव्हा माझी आई, माझे बाबा आणि एक दोन लोक फक्त त्या मंदिरामध्ये जात होते. की असा एक पावला रस्ता म्हणतो कोणी आपण, तसा रस्ता होता. तर जेव्हा मी कॉलेजमध्ये शिकत होतो तेव्हा माझे वडील आणि असे पाच सहा लोक यांनी तिथं थोडीशी कार्यक्रम केला. एक दोन वर्ष तो कार्यक्रम चालला. कशाचा? हे सत्संगाचा, भागवताचा. मग नंतर पुन्हा तो बंद पडला. मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर माझे वडील मरण पावले. वयाच्या बावीसव्या वर्षी मी या ठिकाणी आलो आणि जवळजवळ चोवीस पंचवीस वर्षाच्या नंतर आम्ही शंभर शंभर रुपये करून तिथे एक होम केला आणि एखादे कीर्तन किंवा असं चालू असताना दहा वर्षापर्यंत मग आम्ही तिथं लहानसंच मंदिर, तेव्हा काही सुधारणा काहीच नाही. दहा वर्षापर्यंत आम्ही नऊ दहा नऊ वर्षापर्यंत नाटक, सिनेमा, वऱ्हाडी झटके हे कार्यक्रम केले. अज्ञान होतं, कळलं नाही. पण जेव्हा आम्हाला असा पता लागला की एक भाकरे बाबा नावाचे संत आहे, मेहंदी म्हणजे चांदणी बडीचं नाव ऐकलं का तुम्ही?
धन्यवाद.
तर त्यांचा कार्यक्रम घ्या म्हणाले आणि त्यांना खर्च खूप येतो, परंतु आम्ही तो कार्यक्रम घेतला. ते या ठिकाणी आले आणि त्यांचा कार्यक्रम झाला. मी त्यांना बघितलं, त्यांना मी समर्पित झालो. परंतु संतांच्या सानिध्यात राहून त्यांनी जे जो मार्ग जे मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे आम्ही कीर्तनाला वगैरे घेणं सुरुवात केली, सत्संगाला सुरुवात केली आणि पाहता पाहता त्यांच्या कृपाप्रसादाने गावकरी मंडळीच्या भरपूर सहकार्याने एक मंदिराचं दुसरं मंदिर जे बांधलं आहे शंकरजीचं, ते रामेश्वरजी खंडेलवाल यांनी बांधलं आहे. बाबाचं मंदिर जे पाहिलं का भाकरे बाबाचं मंदिर, ते बाबाचं मंदिर लोकवर्गणीतून झालं. हनुमानजीचं मंदिर लोकवर्गणीतून झालं. हे मी त्या मागं उभे आणि कार्यकारिणी सदस्य आहे. तर असे कृष्णाचं मंदिर आणि गोरक्षण आहे, जवळपास पावणे दोनशे दोनशे गाई आहे. बाबांनी भाकरे बाबांनी दिलेला तो प्रसाद आहे तेरा गायींचा. आणि आज सुरळीत गोरक्षण चालू आहे, कथा कीर्तन प्रवचन चालू आहे, सत्संगाचे कार्यक्रम चालू आहे. आणि देवीचा खरा चमत्कार जर तुम्ही विचाराल तर एकच आहे की त्या महान देवीनं मला एका संताची ओळख करून दिली. आणि मला देव कुठं आहे, फक्त तो मंदिराचा आहे का हर देश में तू हर भेष में तू तेरे नाम अनेक तू एकही आहे. तो चौफेर आहे, कोणाच गरिबाच्या झोपडीत आहे, तो कोण्या दीन दुबळ्यात आहे, तो सेवेत आहे, अशी मला जाणीव झाली. आणि अनेक वर्षापासून, आज पन्नास वर्षापासून त्या ठिकाणी गुरुकृपेनं जे काही सेवा कार्य होते ते करण्याचा प्रयत्न होतो. आणि सर्व सहकार्य मंडळी मंडळीच्या सहकार्याने जवळजवळ काल्याचा कार्यक्रम हा तेरसला होतो. पंधरा हजार लोकांचं त्या ठिकाणी जेवण होते आणि सत्संगाचे जवळपास पंधरा वीस कार्यक्रम बारा महिन्यात होतात. असा हा कार्यक्रम या ठिकाणी चालतो. मी देवाला काही मागणं मागतच नाही. देवाला हेच म्हणणं असते माझं की सद्बुद्धी मला दे आणि जी काही मंडळी आहे त्यांनाही सद्बुद्धी दे, सद्विचार दे आणि सत्प्रेरणेनं त्यांना ज्ञान सा मिळून त्यांनी चांगल्या मार्गावर चालावं. जी व्यसनं आहेत आणि वाईट गोष्टी आहेत त्यांच्यापासून त्यांची मुक्तता व्हावी, त्याच्यापेक्षा मला दुसरा चमत्कार सांगता येणार नाही.
खरंच भाकरे महाराजांचे शिष्य विजय कुमार खंडेलवाल महाराज आहेत, त्यांनी आज भाकरे महाराजांचे विचार आपल्यासमोर मांडले आणि खरोखर व्यसना आज युवा पिढी व्यसनाधीन होत आहे, त्यामुळे व्यसनाला कुठेतरी स- आळ ठेवून आज धार्मिक मार्गाकडे प्रत्येकाने वळावं असं आज महाराजसुद्धा सांगत आहे.
आणि एक फक्त सांगतो
पाहत राहा. हा, नेमकं आणखी काय सांगू शकाल?
मी फक्त हे सांगू शकतो की आज जे तरुण मुलं आहे जे आपल्या प्रत्येक चौका चौकात देव्या बसवत आहेत, आणि सहा सहा महिन्याच्या आधी ते ते काय पार्टीचा, म्हणजे पार्टी कोणती, हे पार्टी असते की नाही आजकाल, बँड पार्टी, त्याचं ते आयोजन करतात. पन्नास लाख रुपये आमच्या गावातले जातील आणि आपल्या एरियातले तर किती जातील याचं मला म्हणणं नाही, परंतु याला कुठंतरी सम समंजस लोकांनी काहीतरी समजूत घालावी किंवा विरोध करावा, ही माझी नम्र विनंती आहे. पण ते होणार नाही, कारण तरुण पिढी आता लयाला जात आहे. देव देव मा देवाचं माध्यम वेगळं असतं आणि वाईट व्यसन त्याच्यापासून जास्त प्रकारे चालतं.
आपल्यासोबत घाटोळे काका आहेत, तर विशेष म्हणजे ते भजन भजन त्यांची आवड आहे. काका, काय सांगू शकाल तुम्ही देवस्थानासंदर्भात आणि आई भवानीविषयी?
आ- आम्ही ज्यावेळेस इथे येत होतो ना, त्यावेळेस इथं असं काहीच नव्हतं. म असं खूप असं देवीच्या भोवताल झुडपं वाढले होते, काटेरी हे होते, असं दिवसासुद्धा भीती वाटे या परिसरात आले. आम्ही ज्यावेळेस शाळेत येत होतो या ठिकाणी.
हां.
आता काय त्या भवानी माईची आमच्यावर किंवा ह्या आमच्या गावावर कृपा झाली. ह्या परिसर पाहन त्याच्यात आमचे जे विजय महाराज खंडेवाल अध्यक्ष आहे, त्यांनी खूप अति परिश्रम घेतले आहे. बस खड्डे, गोटे, काटे, त्यातून ह्या नि परिसर एवढा सुंदर निर्माण झाला.
इथे कुठले कुठले देवस्थान म्हणजे मंदिर आहेत?
इथे भवानी आईचं प्राचीन एकच मंदिर होतं. त्याच्यानंतर शंकराचं मंदिर आहे, सद्गुरू समर्थ भाकरी बाबाचं मंदिर आहे, तिकडे हनुमंतरायाचं मंदिर बनले, कृष्ण कृष्णाचं मंदिर बनलं. हे सगळं आम्ही लोकवर्गणीतून झालं.
नेमकं सर, आम्ही या देवस्थानाला आले असता मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी आहे, तुम्ही बघताय, काय सांगू शकाल?
गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून या भवानी माता मंदिराची प्रचिती वरुड तालुक्यामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी प्र ख्याती आहे. आणि भवानी माता मंदिरासोबतच इथे चार आणखी मोठे मंदिर आहेत. त्यामध्ये शिवमंदिर आहे, वंदनीय भाकरे महाराजांचं एक मोठं मंदिर आहे, त्यानंतर हनुमान मंदिर मोठं आहे, तसंच शिवमंदिरसुद्धा आहे. आणि याच वर्षी इथे बारा ज्योतिर्लिंगाची सुद्धा स्थापना झालेली आहे. घटस्थापनेपासून तर इथे घटस्थापना झाल्यापासून नवरात्रीचा एक मोठा उत्सव सर्वत्र गावकरी आणि आजूबाजूच्या परिसरातले लोकंसुद्धा इथे बऱ्याच प्रमाणात भवानी मातेच्या दर्शनासाठी येतात. आणि महाप्रसादाच्या मसा महाप्रसाद होऊन या नवरात्राच्या कार्यक्रमाची सांगता होत असते दरवर्षीप्रमाणे.
खरंच पुसला निवासी आई भवानी माता देवस्थान व पुसला नगरीमध्ये मोठ्या उत्साहाने नवरात्र उत्सव साजरा होत आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दर्शनाला येत आहेत. वरुड तालुकाच नव्हे तर विदर्भातील नागरिक इथे दर्शनाला येत असतात आणि आई भवानी मातेची ख्याती आहे, त्यामुळे इथे दर्शनाला मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जमतात. आणि च चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र हे दोन नवरात्र मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात.